dr.babasaheb ambedkar यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त dr.babasaheb ambedkar Marathwada विद्यापीठातील ललित कला विभागाच्या वतीनं dr.babasaheb ambedkar यांच्या जीवन कार्याविषयी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांचं जीवनकार्य प्रसंगावर आधारित चित्रकलाकृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेतील विद्यार्थ्यांना साठ हजार रुपयांची पारितोषिके दिली जाणार असल्याची माहिती ललित कला विभाग प्रमुख डॉक्टर शिरीष आंबेकर यांनी सांगितली.
आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे विद्यापीठ आणि संपूर्ण देश dr.babasaheb ambedkar यांच्या एकशे पंचवीसाव्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित करीत आहे. तसेच प्रकारचे विद्यापीठा पातळीवर सुद्धा किंवा विद्यापीठामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या महामानवांना आदा आदरांजली देण्यासाठी म्हणून त्यांच्या एकशे पंचवीसाव्या शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तशाच प्रकारचा एक कार्यक्रम विद्यापीठ आणि ललित कला विभागातर्फे सुद्धा आया आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम म्हणजे एक राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांच्या महत्त्वपूर्ण जीवन प्रसंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विविध स्वरूपातली तैलचित्र या दोन्ही विषयाचा समन्वय साधून चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त dr.babasaheb ambedkar यांच्या महत्त्वपूर्ण विविध जीवन प्रसंगावर तसेच त्यांच्या व्यक्तिचित्राची खुली राज्यस्तरीय स्पर्धा ललित कला विभागातर्फे आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत सहभागी सर्व कलावंतांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार असल्याची माहिती विभाग प्रमुख डॉक्टर शिरीष आंबेकर यांनी दिली.